व्यवसाय वाढीसाठी संधी शोधताय? ती संधी लवकरच येतीये. गडहिंग्लजमध्ये सुरू होतंय भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन.
कृषी, औद्योगिक आणि गृहोपयोगी वस्तूंचं सर्वांनी पाहावं असं प्रदर्शन. दिनांक चार ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस, एस टी स्टँड मागे, मुलींच्या शाळे शेजारी, गडहिंग्लज.
राज इव्हेंट्स. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे चौसष्ट सहाशे ब्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव पाचशे नव्याण्णव चारशे सत्त्याण्णव. आजच आपला स्टॉल बुक करा.
बिंदू चौक पार्किंगमधील महिला स्वच्छतागृहांची दुरवस्था अजून किती वर्ष पाहणार वाट? शहरातील बिंदू चौक जो पर्यटकांसाठी महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरतो, येथील महिला स्वच्छतागृहांची दुरवस्था पर्यटकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. स्वच्छतागृहांचे दरवाजे तुटलेले, स्वच्छतेचा अभाव आणि दुर्गंधीने त्रस्त परिसर अशा स्थितीमुळे पर्यटकांची मोठी कुचंबणा होत आहे. महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे या सुविधांचा वापर करणेही अशक्य झाले आहे. सध्या पर्यटन हंगाम असल्याने नाताळच्या सुट्ट्यांमध्ये परराज्यातून मोठ्या प्रमाणावर प्रवासी कोल्हापुरात दाखल झाले आहेत. अंबाबाई मंदिराला भेट देणाऱ्या या पर्यटकांची वाहने बिंदू चौकातील पार्किंगमध्ये उभी केली जातात. मात्र पार्किंगसाठी पैसे घेणाऱ्या महापालिकेने येथील मूलभूत सुविधा देण्यात केलेले अपयश स्पष्ट दिसते. येथे असलेल्या महिला स्वच्छतागृहांपैकी एकाचा दरवाजा तुटलेला आहे. येथे पाणी नाही, यासोबतच याची स्वच्छताही राखण्यात आली आहे. त्यामुळे हे शौचालय महिलांना वापर करणे अशक्य झाले आहे. यासोबतच पुरुष शौचालयाची देखील हीच अवस्था झाली आहे. या शौचालयाची झालेल्या दुरावस्थेमुळे येथे येणाऱ्या पर्यटकांना येथील गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. या विरोधात आतापर्यंत सामाजिक कार्यकर्त्यांकडून महापालिकेला निवेदन देण्यात आले आहे. पार्किंगसाठी पैसे घेतले जात असतील तर स्वच्छतागृहांची स्वच्छता आणि देखभाल करणे महापालिकेची जबाबदारी नाही का, असा सवाल पर्यटकातून उपस्थित होत आहे. या परिसरातील स्वच्छतागृह व्यवस्थित करण्यासाठी महापालिकेला अजून किती दिवस, किती महिने व किती वर्ष लागणार? महापालिकेने नागरिकांच्या मूलभूत गरजा तरी पुरवणं गरजेचं आहे. त्यामुळे महापालिकेला जाग येणार तरी कधी? माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.